Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरी आठवडी बाजाराचा शुभारंभ आमदार नितीन पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आला. महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ असलेले वणीच्या सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी कळवण तालुक्यातील नांदुरी येथे आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवारपासून आठवडी बाजाराचा शुभारंभ कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कळवण ग्राम नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक पगार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, नांदुरीचे सरपंच प्रकाश राऊत, गोपपूरचे सरपंच गंगाधर खांडवी, मोहनदरीचे सरपंच मंगल चव्हाण, DM Gaikwad, Somnath Sonawane, Raju Patil, Manoj Wedne, Subhash Raut, Shantaram Sadgir उपस्थित होते. यावेळी बाजाराचा पहिलाच दिवस असल्याने थोडकेच बाजार विक्रेते आले होते. यात आमदार नितीन पवार यांनी बाजारात भाजीपाला खरेदी केला. तसेच आजच आमदार चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन देखील नांदुरीत करण्यात आले. यावेळी बाजार प्रारंभी परिसरातील दरेगाव, मोहनदरी, गोबापूर, आठंबे, पाळेपिंपरी, मार्कंड पिंपरी, चिखलीपाडा, कातडगाव आदी गावातील ग्रामस्थ उपस्थितांचा नांदुरी गावाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नांदुरी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पंडित महाजन यांनी गावाच्या विकास कामाची यादी वाचत अंदाजे 24 ते 65 हजार रुपयांची कामे मंजूर व झालेली सांगितली. यावेळी आमदार नितीन पवार यांनी उपस्थितांना सांगितले की एवढी विकास कामे करूनही नरूड गणासह तालुक्यातील आदिवासी भागातील मतदानात का कसराई केली व काही चुकत असेल तर सांगत जा, असे सांगत खंत व्यक्त केली. यावेळी नांदुरीसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
बरोबर की नाही? तुम्ही बीपी नका, घाबरू नका, मी काही बोलणार हं? आता भाऊसाहेब, पिंपरीचे लोक, कातळगावचे लोक, दरेगावचे लोक, मला आज म्हणजे ती संधी चालून आली. काय कमी केलं? प्रत्येक गावाला तर कोटीच्या पुढे काम आहे का? म्हणजे काय गडबड झाली अशी? काय चुकलं ताईचं आणि माझं? हं? मताला त्यांचा अधिकार, त्यांनी क्षमा कशाला? क्षमा मागायला आले. का असं झालं? धनराज कुठे आपला? धनराज, धनराज काय जरा आत्मपरीक्षण केलं की नाही या खोऱ्यातील सगळ्या लोकांनी? हा? आता इथं काय, पहिले आम्ही आलो निवडून आल्यानंतर पैसे बंद केले. घरकुल म्हणा किंवा कॅरेट म्हणा किंवा तेव्हा काय काय वाटप व्हायचं, पाईप, ताडपत्र्या, आपण पैसे घ्यायचो का? आम्ही सिस्टीम लावली, पण तरी काय ते असं वाटतं कधी कधी या गोष्टी चालू ठेवायला मला, कारण की एखादा निर्लज्ज निर्लज्ज पदाधिकारी राहिला ना, त्याला लोक घाबरतात. बरोबर आहे का? पण काय कुठे चुकलं मला तेच कळालं नाही. म्हणून ती यादी वाचली तर भाऊसाहेब आपला हा कुठे, हा झोपळे, तिकडेही धरण आहे. सगळीकडे साहेबांनी धरणं केले. आता पुढे ताई तर म्हणे तर दोन्ही धरणं दुरुस्त करायचे, दोन्ही पिंपरीचे जुने जे गळके गळतात. बरोबर आहे का नाही? काम किती?